सुरुवातच भांड्यांपासून झाली व्लॉगिंगची आणि सकाळची आणि थोडीशी रात्रीची भांडी. रात्री आमच्याकडे पाणी नव्हतं आलं, तर सकाळीच मी एकत्र घासली भांडी पूर्ण. तर त्याच्यानंतर थोडी जास्तच वाटतं ते, कारण रात्रीची आणि सकाळची भांडी. सकाळचं जेवण वगैरे आवरल्यानंतर मी आत्ता भांडी घासायला घेतली आहे. आणि भांडी या टोकरीत ठेवण्याआधी मी टोकरी पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेते पाण्याने, कारण माझी टोकरी विंडोच्या बाहेर ठेवलेली असते, तर धूळ माती असं काही बरंच म्हणजे घाण होऊन जाते त्याच्याने. त्याच्यामुळे मग मी पूर्ण क्लीन करून घेते पाण्याने, स्वच्छ करते आणि नंतर भांडी ठेवते घासून. बघा माझं किचन किती क्लीन झालं आहे मस्त. त्याच्यानंतर मग आपलं बेड वगैरे नीट केला मी मस्त स्वच्छ. असा पसारा होता पडलेला, मस्त आता क्लीन केलं किती भारी वाटतंय बघा, छान वाटतंय एकदम. त्याच्यानंतर मी कचरा काढला घरातला सगळा, लादी पुसून घेतलं. लादी पुसण्याचा मी व्हिडिओ नाही टाकला आहे, सॉरी. तर मी लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग कपडे भिजत टाकली. कपडे भिजले म्हणजे 1 तास तरी कपडे दुसरं काम होईपर्यंत कपडे भिजत टाकलेली मी. मग कपडे धुतल्यानंतर मस्त खिडकीत वाळायला टाकली. आमच्याकडे बाल्कनी नाही आहे रूममध्ये, तर अशा मोठमोठ्या खिडक्याच आहेत, तर खिडक्यांमध्ये मी कपडे वाळवायला टाकते. मस्त कडक असतं ऊन, ऊन छान पडतं, त्यामुळे लवकर सुकतात कपडे माझे, संध्याकाळपर्यंत सुकून जातात. आणि मग त्याच्यानंतर छान कपडे धुतले ना की घर मला पूर्ण मस्त फ्रेश वाटतं. जसे कपडे नाही धुतले तर घर नुसतं अनफ्रेश वाटतं. किती छान वाटतं कपडे वगैरे धुतल्यावर, घर मस्त फ्रेश. आणि मग माझी आंघोळचा टाईम झाला, आंघोळीला गेली, मस्त छान मस्त आंघोळ केली. आणि हाय, मी पूजा. आजपासून माझी छान छान ब्लॉगिंग येणार. मी पण प्रयत्न करेन की मी तुम्हाला म्हणजे तुमचं एंटरटेनमेंट करण्यासाठी मी चांगले चांगले व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेन, व्लॉग करण्याचा प्रयत्न करेन. आम्ही कुठे बाहेर येतो जातो याबाबत पण आम्ही व्लॉगिंग शूट करणार. सर्व प्रकारच्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आमच्या व्हिडिओजमध्ये. पण जास्त काही पर्सनल असेल तर ते खरंच मी शेअर नाही करू शकणार तुमच्याकडे, तर त्याचा तुम्ही राग नका मानू, कारण हे बरं नाही वाटत की म्हणजे घरातल्या काही पर्सनल गोष्टी असतील ते असं सोशल मीडियावर डायरेक्टली शेअर करणं वगैरे. व्लॉग म्हणजे काय असतं की जे आपले व्ह्युअर्स आहेत, जे आपले व्हिडिओज बघतात, त्यांचं एंटरटेनमेंट कशाद्वारे होऊ शकतं या प्रकारचं आपण व्लॉगिंग करतो. असं नाही घरातलं भांडण वगैरे दाखवणं हे मला तरी योग्य नाही वाटत, म्हणून माझ्या व्लॉगिंगमध्ये तुम्हाला ते सगळं खरंच नाही बघायला भेटणार. इवन मलाच आवडत नाही तसलं काही. आणि म्हणजे असं इतकं काही खास नाही असणार. बघा आता जर मी कुठे गेली तर तिकडचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि घरातल्या ज्या काही गोष्टी असतात नॉर्मल आपले, त्याचं मी रुटीन तुम्हाला दाखवेल. माझ्या काही छान छान पर्सनल रेसिपी असतील तेही तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला बोर होणार नाही ह्याची तर मी जास्तच काळजी घेणार. आणि बस तुमचा सपोर्ट असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टनेच मी पुढे जाऊ शकते. तर तुम्ही जसं इतर ब्लॉगर लोकांना प्रेम देतात, इतर व्हिडिओजला प्रेम देतात, तसंही माझ्याही व्हिडिओजला प्रेम द्या, मलाही प्रेम द्या. आणि जमेल तसं मी व्लॉगिंग टाकत जाईन. आणि बस तुमचा आशीर्वाद असू द्या. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही केला नसेल तर. माझा पहिला पहिला व्हिडिओ आहे, मी स्वतःच एडिट वगैरे केलं आहे. मला काही जास्त नॉलेज नाही आहे म्हणजे व्लॉग वगैरेची, पण मी सुरुवात केली आहे तर आता खूप छानच करेल मी सुरुवात. तर बस पहिलाच व्हिडिओ आहे, पहिलंच सगळं काय आहे, तर थोडं समजून घ्या मला. आणि बस तुम्हाला जर नवीन काय बघण्यासाठी इच्छुक असेल तुम्ही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. जर मला त्यावर जमेल व्हिडिओ बनवायला तर मी नक्की बनवेल. आणि जर तो सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट करा जर माझा व्लॉग तुम्हाला आवडला असणार तर. त्याच्यानंतर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला वेळ देण्याबद्दल खरंच thank you. तर भेटूया नेक्स्ट.